आणि मी एक्सपेक्टच केलेलं नव्हतं की आत्ता वांगी येतील. एकदम ऑर्गॅनिक आणि होम ग्रोन. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ॲक्च्युली मला आज video करायचा बिलकुल मूड नव्हता, पण मी म्हणजे मागचा तर video आलाच नाही, तुम्ही बघितला असेल. या आठवड्यामध्ये फक्त एकच video आलेला आहे आणि हा आजचा video मी पोस्ट करणार आहे. आणि लिटरली आजचा video मी आजच फिल्म करणार आहे आणि <laughs> आजच पोस्ट करणार आहे. गेले काही दिवस, म्हणजे मी म्हणेन 4-5 दिवस थोडे चॅलेंजिंग चालू आहेत आणि काही गोष्टी आहेत ज्या आपण प्रत्येक वेळेस सगळ्या गोष्टी सोशल मीडियावरती एक्सप्लेन नाही करू शकत. पण yeah, there are some things personally ज्या की not going as planned, so थोडासा माझा मूड लो आहे. बट I hope की तुम्ही सगळेजण समजून घेणार. मी प्रत्येक वेळेस प्रयत्न करत असते की पॉझिटिव्हच राहायचं आणि पॉझिटिव्हच एनर्जी आपण आपल्या व्हिडिओजमधनं सगळ्यांपर्यंत पोचवायची. बट कितीही काही केलं तरी कधी असे दिवस असतातच, राईट? सो सेम माझं पण तसंच आहे की मला शेअर करायची इच्छा आहे, पण लोक खूप जास्त जजमेंटल होऊन जातात आणि निम्म्यापेक्षा जास्त गोष्टी लोकांना खोट्याच वाटतात. सो मला इन that केस मला असं वाटतं म्हणजे शेअर करून पण काय फायदाच नाही आहे, कारण की जर का लोकांना ते खोटंच वाटणार असेल तर शेअरच कशाला करायचं. आधी खूप जास्त मी गोष्टी शेअर केलेल्या आहेत आणि त्याचे जे रिॲक्शन्स आहेत किंवा रिस्पॉन्सेस आहेत ते प्रत्येक वेळेस पॉझिटिव्हच आलेले आहेत असं नाही. सो यावेळेस म्हणून काही गोष्टी मी शेअर करत नाही आहे. But at the same time मला हे सुद्धा माहिती आहे की भरपूर जण आहेत की जे मला खूप जास्त सपोर्ट करतात, आपले यूट्यूब चॅनल आवडीने पाहतात आणि त्यांचं खरंच माझ्यावर आणि फॅमिलीवरती खूप जास्त प्रेम आहे, काळजी आहे, आपुलकी आहे. तर मला ते या सगळ्या गोष्टी बघून खूप छान वाटतं आणि that is the thing की मला कॅमेरा उचलून video करावेसे वाटतात बेसिकली. सो सगळ्यांना खूप जास्त thank you so much की तुम्ही आवडीने एवढे video बघता आणि इतके जास्त सपोर्टिव्ह आहात. So that's that. मला असं वाटलं की मी video फिल्म करण्याच्या म्हणजे सुरुवातीलाच या सगळ्या गोष्टी शेअर करते, कारण की throughout the video maybe तुम्हाला असं वाटू शकतं की ओके आज स्नेहा काय फार अशी फ्रेश वाटली नाही किंवा चांगल्या मूडमध्ये दिसली नाही असं वाटू शकतं. सो म्हणून मीच माझ्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्यासमोर मोकळ्या केलेल्या आहेत.
एनिवेज, दिवस खूप छान आहे आज, सनी वेदर आहे, छान थंडी आहे. मी पुलोवर घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. बट the thing is की सनशाईन आहे, सो त्यामुळं थोडं छान वाटतं, मस्त वाटतं, फ्रेश वाटतं थोडंसं. नाही तर मग सनशाईन पण नाही, क्लाउडी वेदर, खूप जास्त थंडी, मग ते सगळंच बोर वाटायला लागतं, राईट? पण मला बागेमध्ये खूप जास्त काय काय गोष्टी करायच्या आहेत आणि आज मी तुम्हाला सगळ्यांना बागेची थोडीफार अपडेट देईन, कारण की आज मला कामच तेवढी आहेत. खूप दिवस झाले पुढं ढकलणं चालू आहे माझं बागेची कामं. थंडी आहे, आज नको उद्या करू, उद्या नको परवा करू, असं चालू आहे. बट आता आज मी काहीच एक्सक्युजेस देणार नाही आहे. कितीही काही गोष्टी लाईफमध्ये झाल्या ना तरी आपल्याला आपली कामं ही कायम चालूच ठेवावी लागतात, त्याच्यामध्ये थांबताच येत नाही, राईट? Life goes on. तर मग आता ग्लव्ज वगैरे ते सगळं घेऊन येते, बागेतलं काम करायचं म्हणजे ते सगळं पाहिजे. आणि मग त्यानंतर चालू करते काम आणि स्टेप बाय स्टेप जसं जसं काय काय करेन तसं तसं मध्ये मध्ये तुमच्याबरोबर पण शेअर करेन सगळ्या गोष्टी. आणि आजच्या ज्या डेली रुटीनच्या गोष्टी आहेत, ज्या घरातल्या गोष्टी आहेत, त्यासुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. So yeah, let's start today's video. Also तुम्ही छान छान कमेंट्स आज कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, जेणेकरून माझा मूड थोडासा अपलिफ्ट होईल. So yeah, I am looking forward to comments as well. Do comment and share your experiences किंवा whatever the kind words or uplifting words or motivating words, anything. बागेच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सध्या गराजमध्ये ठेवलेल्या आहेत, कारण की बाहेर पाऊस असतं, धुकं असतं, दव पडतं, तर मग पाण्याने वगैरे त्या सगळ्या गोष्टी बागेच्या ज्या आहेत त्या खराब होतात. सो त्यामुळं मग आम्ही काय करतो, विंटर मंथ्समध्ये या सगळ्या गोष्टी आम्ही ठेवतो गराजमध्ये. तर ते मी घेऊन येते आता. हे जे झाड आहे ना ते पीच ट्री आहे आणि ऑलमोस्ट मी जेवढं म्हणजे इथे उभं राहून कापता येते तेवढं कट करून घेतलंय, पण हे वरती अजून भरपूर वाढलेलं आहे, तर हे सगळं कट करून घ्यायचं आहे, कारण की फ्रूट ट्रीज जे असतात ना त्यांची उंची कायम कमीच ठेवावी लागते. एक 8 फुटापर्यंत अशी तुम्ही उंची आयडियली ठेवू शकता, 8 ते 9 फुटापर्यंत. त्याच्यापेक्षा जास्त उंच तुम्ही जर का फ्रूट ट्री ठेवलं तर त्याची म्हणजे जे न्यूट्रिशन्स असतात ते मुळापासनं असे वरपर्यंत पोहोचत नाहीत, कमी पोहोचतात. सो जे वरती फळं लागतात इथे तर ते चांगले वाढत नाहीत, गोड होत नाहीत. तर त्यामुळं असं सजेशन देतात ते की फ्रूट ट्री कायम छोटंच ठेवावं हाईटला. तर वरचं हे मला आता सगळ्या फांद्या वगैरे कट करून घ्यायचं आहे, पण त्याच्यासाठी मला शिडी लागेल. सो आता जस्ट शिडी आतून आणून ठेवलेली आहे, ग्लव्ज आणलेले आहेत. माझे ग्लव्ज सापडत नव्हते म्हणून मी चेतनचे ग्लव्ज घातले, तर ते एवढे मोठे झालेत. माझे ग्लव्ज कुठे दिसतच नाही आहेत, आता शोधावे लागतील. माझे आहेत ते ब्ल्यू कलरचे आहेत, चेतनचे आहेत ते रेड कलरचे आहेत.
ऊन आता खूप जास्त हार्श वाटतंय मला. थंडीमध्ये जे ऊन असतं ना इथे खूप जास्त हार्श असतं. गॉगलशिवाय तुम्ही म्हणजे बाहेर जास्त जाऊ शकत नाही. तर बऱ्यापैकी झाड हे झालेलं आहे ट्रिम करून. इकडे गुलाबाचे झाडं आहेत, ते सुद्धा ट्रिम करायचे आहेत. मिरच्या लागल्या त्या तोडून घ्यायच्या आहेत. सो चला ते करून घेऊया. तर ही जी फुलं आहेत ना, ही आता सगळी येऊन गेलेली फुलं आहेत आणि थंडीमध्ये आता परत जास्त फुलं येत नाहीत, आलं तर एखादं दुसरं येतं. पण हे पूर्ण कट करून घेणं महत्त्वाचं आहे, कारण की गुलाब जेवढा तुम्ही कट कराल तेवढा छान नवीन सीझनमध्ये तो फुटतो, ग्रो होतो. एवढं कट केलेलं आहे झाड आणि ही पण फांदी कट करू शकतो, पण त्याला सुंदर असं फूल आलेलं आहे, तर म्हणलं की नंतर कट करू म्हणून ते तेवढंच ठेवलं आहे, बाकी सगळं कट करून घेतलं आहे. आणि कचरा बघा खाली किती झाला आहे आणि एवढे ह्याला काटे शार्प आहेत ना, हाताला लागतात, म्हणजे ग्लव्जमधनं पण हाताला लागतात ते काटे, एवढे शार्प आहेत. तर बाग मेंटेन करणं बिलकुल सोपं नाही आहे. दिसताना खूप छान दिसतं, पण त्याच्यामागे खूप जास्त एफर्ट्स लागतात बाग मेंटेन करायचे म्हणजे. तरी आमच्याकडे माळीसुद्धा आहे. माळी काय करतो की सगळं जे ग्रास वगैरे आहे ना, ग्रास पॅच बॅकयार्डमध्ये एवढा हा ग्रास पॅच आहे आणि बाहेर पण फ्रंट यार्डमध्ये भरपूर मोठा ग्रास पॅच आहे, तर तो पण मेंटेन करणं खूप अवघड आहे. त्याला नियमित पाणी द्यावं लागतं फर्स्ट ऑफ ऑल, तरच ते ग्रास असं एकदम लश ग्रीन राहतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्याला नियमित खत वगैरे सगळं द्यायला लागतं, त्याचं वेगळं मिळतं खत, तर ते द्यावं लागतं. त्याच्यानंतर त्याचं कटिंग खूप इम्पॉर्टंट आहे. ग्रास जर का एकदम जास्त वाढली तर खराब होते ग्रास, तर त्यामुळे नियमित त्याचं रेग्युलर बेसिसवरती कटिंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे. सो फक्त ग्रास मेंटेन करण्यासाठी आम्ही माळी लावलेला आहे, कारण की मग ही सगळी बाग मेंटेन करणं, झाडं प्लस ते ग्रास एवढं नियमित मेंटेन करणं, मग ते खूप जास्त होऊन जातं आणि तेवढा वेळसुद्धा आम्हाला दोघांना मिळत नाही, कारण की कामं असतात ऑफिसचे वगैरे, प्लस आमचं म्हणजे माझं यूट्यूबचं, मुलांचं, इथे सगळ्या गोष्टी स्वतः स्वतः करायला लागतात. हे तर मी असंख्य वेळा तुम्हाला व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे आणि त्याहून जास्त तुम्ही बघितलेलं सुद्धा आहे मला या सगळ्या गोष्टी करताना. तर त्यामुळे कधी कधी वाटतं की थोडी कामं म्हणजे अशी चार पैसे गेले तरी चालेल, पण मग करून घेतलेली बरी पडतात. नाहीतर मग आपल्या हेल्थ इश्यूज आणि स्वतःला असा काही वेगळा टाईमच राहत नाही. सगळा वेळ नुसतं हे कामं करण्यातच निघून जातो. तर म्हणून मग गेले काही I think 1-1.5 वर्ष झालं माळी लावलेला आहे. त्याच्या आधी आमचं आम्हीच करायचो सगळं. माळी आता मध्यंतरी येऊन करून गेला, त्यामुळे ग्रास बघितली तर तुम्हाला एकदम चांगली दिसेल ग्रास, व्यवस्थित कट केलेली वगैरे. पण ही इतर झाडं जर बघाल तर ते माझं काम आहे आणि ते पेंडिंग राहिलं होतं. हे बघा मिरच्या केवढ्या सुंदर आल्या, तिथे भरपूर आहेत. आणि मी एवढे दिवस तोडल्याच नाहीत ना मिरच्या, तर या लाल झाल्यात, लाल भडक झाल्यात मिरच्या काय काय. आणि खरं सांगायचं तर काय काय मिरच्या इथे सुकून पण गेल्यात, झाडावरच सुकल्यात. हे बघा पडतायत खाली. आणि या मिरच्या कॅमेरा मीच पकडलाय, त्यामुळे जरासं आउट ऑफ फोकस गेला असेल, but that's okay, I am trying my best. खूप आहेत माझ्या हातात, आता मावत नाही आहेत, तर मी आतमध्ये ठेवून येते एवढ्या मिरच्या आणि उरलेल्या पण सगळ्या मिरच्या काढून घेते. हे मुलांचे बूट मी आज वॉश केलेत वॉशिंग मशीनमध्ये, म्हणलं चांगलं ऊन आहे तर वॉश करून घेते. आणि आता वाळण्यासाठी इथे ठेवले. ड्रायरमध्ये हे वाळवले ना तर त्याची ती फर आहे ती खराब होऊन जाते, म्हणून मग उन्हातच हे ड्राय करायला लागतात. आणि डिझनी कंपनीचे आहेत तर ते एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत, त्यामुळे वॉश वगैरे अगदी इझिली करू शकतो, खराब होत नाहीत. आता झाडं तर कट केली आहेत मी, पण कचरा भरपूर पडलाय, तिथे पण पडलाय, इथे पण पडलाय. सो हे सगळं आता मला आवरून घ्यायचं आहे. आणि हे फक्त आता बॅकयार्डचं झालं, अजूनही तर मला फ्रंट यार्डमध्ये पण काम आहे. मिरच्या आता चालली आहे फ्रंट यार्डमध्ये. आणि काय सांगणार होते, हा काम करून एवढी गरमी झाली मला, एवढ्या थंडीत सुद्धा पुलओव्हर काढून टाकलं मी. आणि आता जरा चांगलं वाटतंय, थंडी एवढी वाजत नाहीये. मोर्चा वळवलेला आहे फ्रंट यार्डमध्ये. आणि हे जे आहे हे आपलं ॲपल ट्री आहे. ह्याला मागच्या वर्षी भरपूर सारे ॲपल्स आले होते, पण ह्या वर्षी एक सुद्धा ॲपल आलेला नाही आहे. तर माहिती नाही, फळझाडांचं पटकन आपल्याला समजत नाही, कारण की प्रत्येक म्हणजे फळाची जी व्हरायटी असते, म्हणजे त्याला आपण फळांच्या जाती म्हणतो, तर त्या वेगवेगळ्या असतात आणि प्रत्येकाच्या वेगवेगळ्या नीड्स असतात. सो समजणं खूप अवघड आहे, म्हणजे एक्झॅक्ट त्याचं कसं आहे, काय आहे, किती पाणी पाहिजे, कधी त्याला खत घालायचं, त्यानंतर कटिंग कसं करायचं, कधी करायचं, हे सगळं सगळ्या झाडांचं वेगळं वेगळं असतं. So we are also learning. त्याच्या साईडचं जे झाड आहे तुम्हाला इकडे दिसत असेल हे वालं, तर हे आहे चेरी ट्री. तर ह्याला तर चेऱ्या आल्या होत्या पण त्या सगळ्या गळून पडल्या. सो तेच आहे, वी आर स्टील लर्निंग. आणि ही झाडं लावून आता फार वर्ष झालेले नाही आहेत, I think 2.5-3 वर्षच झालेले आहेत. पीच ट्रीचं मी तुम्हाला सांगितलं ना की कट करायला लागतात झाडं, नाहीतर न्यूट्रिशन्स जे आहेत ते वरपर्यंत पोहोचत नाहीत आणि मग ॲपल्स मोठे होत नाहीत. सो त्यामुळे आता हे पण कट करून घ्यायचं आहे. शिडी आणलेली आहे, मोठ्या मोठ्या वरच्या फांद्या कट करून घेतल्यात. आता काही काही फांद्या आहेत ते आमच्या शेजारच्यांच्या घरी गेल्यात, तर त्या सुद्धा त्या बाजूनी कट करायला पाहिजेत. कचरा उचलून टाकायचा आहे. आणि हा ग्रीन डब्बा आहे, इथे ब्लॅक असतो, ग्रीन असतो आणि एक ब्ल्यू असतो. ब्लू असतो त्याच्यामध्ये रिसायकलिंग मटेरियल तुम्ही टाकू शकता. ब्लॅक असतो तो ॲक्च्युअल कचरा सगळा असतो आणि ग्रीन असतो तो सगळा बागेचा कचरा असतो किंवा ज्याचं तुम्ही कंपोस्ट बनवू शकता असा सगळा कचरा तुम्ही टाकू शकता. प्रत्येक वेळेस जेव्हा माळी पण येतो तर त्यावेळेस जो ग्रासचा वगैरे कचरा आहे तो सगळा तो ह्याच्यातच टाकतो माळी. हे तर सगळं झालं cutting and chopping, but the best part is की झाडाला आलेली आहेत वांगी. आणि मी एक्सपेक्टच केलं नव्हतं की आत्ता वांगी येतील, कारण की थंडीचा सीझन आहे, झाडं एवढी चांगली येत नाहीत. पण तुम्ही बघू शकता इथल्या इथे 3 वांगी लागलेली आहेत, तर ती आता मी कापून घेणार आहे. आणि कुठे लागलेत का बघायला पाहिजे, लपलेली असतात ती वांगी. 4 वांगी लागली आहेत एकूण. मी आता काढून घेते. मी आता ही छोटी असतानाच काढतीये वांगी, कारण की छोट्या वांग्याची भाजी छान लागते आणि थंडीच्या दिवसामध्ये एवढी मोठी होत पण नाहीत ती वांगी. तसं बघायला गेलं तर हे ॲक्च्युली भरताच्या वांग्यांचं झाड आहे, पण सध्या ही अशी भाजीसाठी छान घरची वांगी. हे बघा केवढी छान आहेत, एकदम ऑर्गॅनिक आणि होम ग्रोन, भारी वाटतं. आणि there is one more, पण ते खूप छोटं आहे, मे बी ते नेक्स्ट टाइम काढून मी. बाकी फुलं वगैरे जास्त नाही आहेत आता थंडीमुळे, पण या I am so happy. वांगी मी एक्सपेक्ट केलं नव्हतं, रात्र माझ्या लक्षात पण नव्हतं की वांगी आली असतील किंवा काय. मी जनरल आत्ता बागेचं काम करत होते तर मला वांगी दिसली. मस्त हार्वेस्टिंग पण झालं आपलं. I am so happy. आणि घरच्या मिरच्या पण आहेत आणि घरची वांगीसुद्धा. आता छान आज भाजी करेन मी वांग्याची. मस्त हिरवीगार वांगी बघितली आणि मिरच्या. सो मी म्हणलं की छान असं हिरव्या वाटणातलं वांग, त्याला खूप जण खारं वांग असं सुद्धा म्हणतात. सो I was thinking की मी आत्ताच करून ठेवते, म्हणजे संध्याकाळला पण होऊन जाणार आम्हाला भाजी आणि मग मुलांना काहीतरी मी सेपरेट बनवेन, कारण की 3च वांगी आहेत माझ्यासाठी आणि चेतनसाठी होऊन जाणार. आणि मुलं वांगी एवढी आवडीने खात नाहीत, सो त्यांच्या आवडीचं दुसरं काहीतरी पराठे वगैरे बनवेन मी. पण आत्ता इथे मिरच्या आहेत, लसूण आहे, हे थोडंसं आलं आहे आणि कोथिंबीर. असं मी जे आपलं नॉर्मल हिरवं वाटण असतं ना, तर ते बनवून घेणार आहे आणि त्याच्यासोबत तुम्ही थोडंसं सुकं खोबरं पण ॲड करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर. असं वाटण बनवून घेईन, बट त्याच्या आधी वांगी छान धुवून घेतलेली आहेत आणि आता चिरून घेणार आहे. पाणी घेते थोडंसं. वा, खूप छान आहे आणि छोटंच वांग आहे, त्यामुळं बिया वगैरे अजिबात झालेल्या नाही आहेत. हे दुसरं, हे तिसरं.
मी आज इन्स्टापॉटमध्येच करणार होते, कारण की मग भाजी आणि भात एकाच वेळेस होऊन जातो आणि अगदी 10 ते 15 मिनिटात होऊन जातं. सो सगळ्यात पहिल्यांदा मी तेल थोडं गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे टाकले आणि हवं असेल तर तुम्ही बाकी इतर फोडणी पण टाकू शकता, पण मला सिम्पल ठेवायला आवडते ही भाजी. त्यानंतर जे वाटण बनवून घेतलं होतं ते टाकलं आणि थोडासा कांदा टाकला आणि वाटण आणि कांदा दोन्ही एकाच वेळेस मी परतवून घेतलं, कारण की एनिवे फायनली आपल्याला सगळं कुकरलाच लावायचं आहे. सो एकत्र होऊनच जातं ते, व्यवस्थित शिजतं. आणि त्यानंतर मसाल्याला थोडंसं तेल सुटल्यानंतर मी त्यामध्ये वांग्याचे काप घालून घेतले आणि मग जसं मी म्हटलं की भाजी आणि भात एकत्रच लावत होते. सो हा स्टँड आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये म्हणजे इझिली होतात गोष्टी एकदम. वरती भात छान रेडी झाला होता आणि खाली मस्त भाजी रेडी. तर भाजी इतकी छान दिसत होती, एकदम टेस्टी झालेली भाजी. आणि मग मी थोडंसं स्वतःला वाढून घेतलं आणि जेवण केलं छान मस्त.
बघितलंच तुम्ही, मग अशी मी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवलेला आहे. आता संध्याकाळचं काहीच टेन्शन नाही, फक्त मुलांसाठी पराठा बनवणार आहे, ते पण पनीर पराठा बनवणार आहे. त्याची कणिक पण मळून ठेवलेली आहे, फक्त मला पनीरचा मसाला बनवायचा आहे. तर पनीर खिसून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सगळे मसाले वगैरे ॲड करायचे, एकदम सिम्पल. आणि मुलं खूप आवडीने खातात ते पराठे, सो तेच बनवेन मी आज. आणि ऑलरेडी अंधार झालेला आहे, आता मुलं यायची वेळ पण झालेली आहे, सगळेजण घरी येतील आणि मग संध्याकाळचं रुटीन जे काय असेल ते. पण I hope की तुम्हाला आजचा जो गार्डनिंगचा video होता तर तो बघायला आवडला असेल. तर अमेरिकेमध्ये विंटर मंथ्समध्ये गार्डनिंग कशा प्रकारे केलं जातं किंवा काय करावं लागतं, आणि सोने पे सुहागा की आपलं हार्वेस्टिंग पण झालं आज आणि त्याची रेसिपी पण झाली. सो I hope की तुम्हाला आजचा छानसा हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.